आज गणपतीचा पहिला दिवस आणि पहिल्या दिवशीची आरत. नमस्कार, मी रुपेश, kokani rupesh या तुमच्या आवडत्या YouTube चॅनलवरती स्वागत करतो. या व्हिडिओच्या शेवटी गेल्या वर्षीच्या आरतीच्या व्हिडिओची लिंक आहे, ते बघून घ्या.
पहिलाच दिवस असल्यामुळं आरतीमध्ये बघू शकता तुम्ही समन्वय नव्हता. दत्ताची आरत <laughs> बहुतेकांना पाठ पण नव्हती. या व्हिडिओच्या शेवटी गेल्या वर्षीच्या व्हिडिओची लिंक आहे बघा, ते बघा कशा प्रकारची आरत म्हणतायत ते सुरेश कानडे. सर्वजण आरत घेताना. प्रसादी वाटताना.
जर आजचा हा पहिल्या दिवशीच्या गणपतीच्या आरतीचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये गेल्या वर्षीच्या आरतीचे व्हिडिओ आहेत बघा, ते बघा. धन्यवाद.